तुम्ही कधी विचार केला आहात का की नवरात्र उत्सव फक्त 9 दिवसच का साजरं केलं जातं? नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत करते नवरात्र नवशक्तीच्या सिरीजच्या पार्ट 1 मध्ये. तुम्ही कधी विचार केला आहात का की नवरात्र उत्सव फक्त 9 दिवसच का साजरं केलं जातं? तर ऐका, महिषासूर नावाचा एक राक्षस होता. तो देवांना खूपच त्रास देत होता. देव घाबरले, कारण तो त्याच्या अमर्याद शक्तीने गर्विष्ठ झाला होता. त्या महिषासुराचा वध म्हणून देवांनी एकत्र येऊन त्याच्या शक्तीने प्रकट केली देवी दुर्गा माता. देवी आणि महिषासुरामध्ये सलग 9 दिवस नवरात्र युद्ध चालू होते. शेवटी 10व्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला. या 9 दिवसांची आठवण म्हणून नवरात्रीत नवदुर्गेची आपण उपासना करतो. प्रत्येक दिवशी एका देवीचे पूजन, एका शक्तीचा सन्मान आणि आपल्या आयुष्याला प्रेरणा मिळणारा एक नवा संदेश. नवरात्र उत्सव हा केवळ व्रत किंवा उपवासाचा पर्व नाही, तर हे दिवस आपल्याला शिकवतात की आव्हानांना कसं धैर्याने सामोरी जाणं, चांगुलपणाने वाईटावर विजय मिळवणं आणि स्त्री शक्तीचं सामर्थ्य ओळखणं. ही आहे नवरात्रीची माहिती. तर मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका आणि अशाच अजून मजेशीर गोष्टीसाठी आम्हाला नक्कीच फॉलो करा.